नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. अपंग निवासी विद्यालयात जागतिक दिव्यांग दिन साजरा. जालना शहरातील अपंग निवासी विद्यालय सहकार बँक काॅलनी येथे आज दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस जागतिक दिव्यांग दिन मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. यावेळी प्रथम दिव्यांगाचे प्रेरणास्थान हेलन केलर यांच्या प्रतिमेचे विनोदकुमार भारती, स्टेशन प्रबंधक, जालना रेल्वे स्थानक यांच्या हस्ते पूजन करून दिव्यांग शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींची प्रभात फेरीस हिरवा झेंडा दाखवून रॅलीस सुरुवात करण्यात आली व तदनंतर विद्यालयात मुलांच्या चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, विविध प्रकारच्या खेळांची स्पर्धा ही घेण्यात आल्या. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक अभिजित राठोड, कुलकर्णी सर, नंदुसिंग राठोड, गुलाब पवार, इंगळे, ठाकरे, संजय पवार, ज्योती चव्हाण, सागर चव्हाण व सर्व कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. सर्व क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्यानंतर संध्याकाळी विद्यार्थ्यांना बक्षीस वितरित करण्यात आले.